मित्रांनो नमस्कार. महत्त्वाची बातमी समोर येते थेट मुंबई महानगरपालिकेतून. शिवसेना उद्धव ठाकरेंची BMC निवडणुकीमध्ये सर्वात मोठी मुसंडी. भारतीय जनता पार्टी आणि शिंदे पवार गट चारी मुंड्या चीत. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईत दबदबा कायम. जाणूया नेमकं मुंबईकर शेवटी व्यक्त झालेच. 2024मध्ये शिवसेना मुंबई महानगरपालिकेत किती मजबूत आहे याची कल्पना तमाम मुंबईकरांच्या प्रतिक्रियातून निर्माण होत आहे. यातच सध्या वेगवेगळे चॅनल्स याचा पोल घेत असतानाच आता सर्वात मोठा पुरावा देखील समोर येऊ लागला आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघूया. सध्या महानगरपालिकेची निवडणूक काही महिन्यावरती येऊन पोहोचत असतानाच सध्या उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी सगळेच पक्ष एकत्र झालेत. मात्र मुंबईकरांच्या प्रतिक्रिया आणि सर्वात मोठा एक निकाल पुढे आला आहे. त्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांना 131 जागा BMCमध्ये मिळणार असल्याची महत्त्वाची बातमी आहे. BJPला 41 जागा या ठिकाणी मिळतील, त्यांना 50 जागांचा तोटा सहन करावा लागेल असं चित्र आहे. काँग्रेस 39, राष्ट्रवादी 8, शिंदे पवार गट 3 जागावरती आणि इतर 5 जागावरती आपला विजय प्राप्त करणार. यामुळे सध्या मुंबईत शिवसेना कधी नव्हे एवढी जबरदस्त मुसंडी मारणार असल्याचे चित्र सध्या एका सर्वेने पुढे आले. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, ठाकरे मुंबईत पुन्हा मुसंडी मारणार का? नक्की प्रतिक्रिया.